हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर मला खूप साऱ्या कमेंट येत आहेत की meeshoसोबत काम करून पैसे कसे कमवायचे, काय क्रायटेरिया राहतो त्याचा, काय प्रोसेस राहते, कसे मिळतात, प्रोडक्ट कोण देतं, व्हिडिओ कसे बनवायचे असतात, लिंक कशी द्यायची असतात. भरपूर इतके सगळे कमेंट DM येत आहेत ना की खूप सारे. तर त्याच विषयी मी आज बोलणार आहे. आणि मी तुम्हाला एक व्हिडिओ शेअर केला होता ज्याच्यामध्ये मी सांगितलं होतं की विशलिंक थ्रू आपण लिंक शेअर करून पैसे कमवू शकतो. तो जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल ना, जर तुम्हाला नसेल बघितला तर जास्त दिवस झाले नाहीत अपलोड करून, तुम्ही डबल बघू शकता किंवा मग लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी देऊन देईल. तर आता meeshoसोबत काम कसं करायचं याविषयी आपण सविस्तर बोलणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. खूप सारे तुमचे प्रश्न आहेत तर सगळे मी हे करणार आहे. तर चला एक बघा, आता 2024मध्येच आत्ताच एक न्यू प्रोग्राम स्टार्ट केला आहे किंवा मार्केटिंग म्हणलं तरी चालेल, ॲफिलाईट म्हणा किंवा ॲफिलिएट म्हणा, काही म्हणा. तर त्यांनी एक न्यू प्रोग्राम मार्केटिंगसाठी चालू केलेला आहे ॲफिलिएट. meesho through, मीशोकडेच आहे मला वाटते हा फक्त. तर तिथे त्यांनी एक आपल्याला ज्यावेळेस तुम्ही meesho open करता त्यावेळेस तिथं आपल्याला कोणीही करू शकतो, कोणीही, ठीक आहे. ह्याला चॅनल तुमचं मॉनिटाईज पाहिजे किंवा 1000 सबस्क्रायबर पाहिजे, 200 सबस्क्रायबर पाहिजे असं अजिबात काही नाही आहे. तुम्ही 0 सबस्क्रायबरवरती सुद्धा हे करू शकता. आता विशलिंक थ्रू तुम्हाला करायचं असेल तर तुम्हाला यूट्यूबला, इंस्टाग्रामला 500 सबस्क्रायबर लागतात आणि यूट्यूबला 1000पेक्षा जास्त सबस्क्रायबर लागतात तेव्हा ते अकाउंट ओपन होते. पण मीशोने आता स्वतःचंच ॲफिलिएट मार्केटिंग एक अकाउंट तयार केलं आहे. तुम्ही जर तुमचा meesho app open केला तर तुम्हाला तिथं दिसेल की ॲफिलिएट मार्केटिंग असं लिहिलेलं असतं. तिथं ओपन करून तुम्हाला तुमच्या चॅनलचं नेम, लिंक टाकायची आणि तिथं मग जी काय प्रोडक्टची लिंक आहे ना ती लिंक शेअर करून तुम्ही तुमच्या व्हिडिओ थ्रू ती शेअर करू शकता. आणि हो, हे सुद्धा ऑटोमॅटिक होतं. जसं इन्स्टाला विशलिंक थ्रू सगळेजण लिंक शेअर करतात आणि ऑटोमॅटिक घेतात ना, सेम तसंच ही सुद्धा प्रोसेस आहे. पण तुम्ही ह्याच्यातून करत बसला तर त्याला बऱ्याच जण बायका आहेत ह्या थ्रू करतात, बऱ्याच जण आहेत विशलिंक थ्रू करतात. आता विशलिंक थ्रू करणारे थोडेसे जास्त असतात, पण जे नवीन, ज्यांनी नवीनच स्टार्ट केले, चॅनलच मॉनिटाईज नाही, सबस्क्रायबर्स नाही आहेत, त्यांच्यासाठी मीशोनी नवीन एक काढलेला आहे. तुम्हाला वाटलंच तर या व्हिडिओमध्ये थोडंसं मी पुढे ना स्क्रीन रेकॉर्डिंग करून दाखवेल की ते कसं राहतं. पण तुम्ही मला वाटतं की ॲफिलिएट प्रोग्रॅमच्याद्वारे जाण्यापेक्षा तुम्ही डायरेक्ट विशलिंगच्याद्वारे गेलात ना तर तुम्हाला जास्त समजेल की बाबा विशलिंगचं कसं आहे, एकदम सोपे ॲप वापरायला आपल्याला सोपं पडतं की बाबा ॲपमध्ये कुठं किती पैसे साठलेत, कुठली लिंक दिली. तसं ॲफिलिएट प्रोग्राममध्ये कसं आहे ना, तिथं थोडंसं वापरणं थोडंसं अवघड जातं. पण एकदा तुम्हाला ती ट्रिक समजली ना की कसं वापरायचं आहे, अकाउंट डिटेल्स जे आहेत ना आपलं ते कसे भरायचे आहेत, कमिशन कसं मिळतं, तर ते सगळं तुम्हाला तिथं थोडक्यात समजून जाईल किंवा त्याच्या रिलेटेड व्हिडिओसुद्धा आपण पुढच्या याच्यामध्ये घेऊन येईलच मी वाटलंच तर, किंवा याच्यामध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन. तर आता आपण मेन मुद्द्याकडे येऊया की आपण meesho through काम करून कसं काय पैसे कमवू शकतो. पहिली गोष्ट तर तुम्ही ना मीशोचा वर्क फ्रॉम होम करू शकता, ज्याच्यामध्ये तुम्हाला 10वी पास असेल ना तरीही चालतं. पण ती कसं आहे, थोडंसं रिस्की आहे. आता पुढून आलेला मेल हा खराच आहे का फेकसुद्धा असू शकतो, आपल्यासोबत फ्रॉडसुद्धा होऊ शकतो. त्यामुळे कोणती लिंक जॉईन करायची आणि कोणता फॉर्म जॉईन भरायचा ह्याच्यामध्ये थोडंसं भीती वाटते आपल्याला. आता कोणतीही लिंक ओपन करताना भीती वाटते, नाहीतर माहीत आहे लिंक ओपन केली तर अकाउंट खाली होतं आहे. त्याच्यामुळे लिंक ओपन करताना सुद्धा खूप लक्ष द्यायचं वा त्याचं सगळं माहिती काढायची, त्याच्यानंतरच लिंक ओपन करायची, नंतर बघायचं. तर तुम्ही वर्क फ्रॉम होम करू शकता मीशोसोबत का कोणत्याही ॲपसोबत करू शकता. दुसरी गोष्ट, मीशोसोबत काम करण्यासाठी तुम्हाला सबस्क्रायबर चांगले पाहिजे, तुमच्या व्हिडिओला व्ह्यूज आले पाहिजेत. यूट्यूबला नाही आले तरी चालतील, पण तुमचं इन्स्टाला एक अकाउंट असलं पाहिजे. आणि इन्स्टाला म्हणजे तुमचा फॉलोअर्स नसू द्या, फॉलोअर्स असल्याशी काही घेणं देणं नाही फॉलोअर्ससोबत, आपला व्हिडिओ फक्त रीच गेला पाहिजे. म्हणजे व्हिडिओ कमीत कमी 30-40 हजार लोकांनी तरी कमीत कमी बघायला पाहिजे, 20,000 तरी बघायला पाहिजे. 20,000 लोकांनी व्हिडिओ बघितला आणि त्यामध्ये तुम्हाला जरी समजा 500-600 लोकांनी सुद्धा कमेंट केली लिंक म्हणून आणि त्यांना लिंक गेली आणि त्याच्या थ्रू जर त्यांनी लिंकवरून काहीही परचेस केलं, कपडे असू द्या काही तुम्ही जी लिंक दिली ती त्या थ्रू जर त्यांनी घेतलं ना तर तुम्हाला त्याचं कमिशन आपोआप तुम्हाला भेटतं, आपोआप कमिशन भेटतं. आणि एका एका प्रोडक्टच्या मागं 5-10% कमिशन असतात. तर समजा 100 रुपयाची वस्तू आहे, त्याच्यामधून जर आपल्याला 10% कमिशन मिळालं तर किती कमिशन मिळतं हे तुमचं तुम्ही हिशोब लावा, तेवढं तर हुशार आहे तुम्ही. तर पहिली गोष्ट राहते अशी की थोडंसं ग्रोथ झाली ना तुमच्या चॅनलची की meesho स्वतः तुम्हाला प्रोडक्ट देतात, तुम्हाला पैसे घालवावे लागत नाही. पण सुरुवातीला ज्यावेळेस तुम्हाला हॉल व्हिडिओ करायचे आहेत किंवा शॉपिंगचे व्हिडिओ बनवायचे आहेत, तुम्हाला एखादी तुम्ही वस्तू घेतली, समजा कपडा ड्रेस घेतला आणि तुम्हाला तो दाखवून त्याची लिंक द्यायची आहे, तर आज तुम्हाला त्यावेळी स्वतः पैसे देऊन प्रोडक्ट खरेदी करावं लागतं. आणि जे क्रिएटर आहेत ना त्यांना 14 दिवसाचा टाईम पिरियड असतो रिटर्न करण्यासाठी. म्हणजे तुम्ही प्रोडक्ट घेऊ शकता, त्यानंतर 14 दिवस ते तुमच्याकडे ठेवू शकता, 14 दिवसात तुम्ही तुमचा व्हिडिओ बनवा आणि मग ते प्रोडक्ट वापस करू शकता, रिटर्न करायचे. प्रोडक्ट रिटर्न केलं की जे काय आपण पैसे घेण्यासाठी घातले होते तेवढे पूर्ण पैसे आपल्याला वापस भेटतात आपले प्रोडक्ट रिटर्न गेल्यानंतर. म्हणजेच की याच्यामध्ये आपलं नुकसान अजिबात नाही आहे, इतकंसं पण नुकसान नाही आहे की बरेच जण भीतात की स्वतःचे पैसे घालवून जर आपल्याला वस्तू घ्यायची आहे नंतर ऑर्डर नाही आल्या आणि आपल्या वस्तूचे पैसे फुकाट गेले, असं नाही आहे. तुम्हाला फक्त व्हिडिओ बनवायचा आहे, खरा खरा जो काही रिव्ह्यू आहे तो रिव्ह्यू द्यायचा आहे आणि ते जे काही वस्तू आहे ते रिटर्न करायचे, एवढंच काम आहे त्याच्या थ्रू, बाकी काही एक काम नाही आहे. एवढ्या दोनच गोष्टी करायच्या आहेत आणि थोड्या दिवसानं स्वतः ब्रँड तुम्हाला वस्तू स्वतःच्या पैशाने देईल, त्यावेळेस तुम्हाला फक्त कमिशन घ्यायचं आणि वस्तूसुद्धा तुम्हालाच ठेवायची आहे.
पण सुरुवातीला ज्यावेळेस आपण सुरू करतो त्यावेळेस आपल्या स्वतःच्या पैशाने आपल्याला वस्तू खरेदी कराव्या लागतात. आता माझ्याकडे सुद्धा जेवढे पण पार्सल येतात ते सगळेच्या सगळे मी स्वतः पैसे घालून विकत घेते आणि मग त्याचा व्हिडिओ बनवते, जे पाहिजे ते ठेवते, नको असेल ते रिटर्न देते. आणि सगळ्या ऑल जे प्रोडक्ट आहेत ना त्याला रिटर्न पॉलिसी आहे, सगळे तुम्ही रिटर्न करू शकता. असं एकही तुम्हाला छोटीतली छोटीसुद्धा वस्तू नाही आहे जे रिटर्न जात नाही. आणि जर तुम्ही 100 रुपयाची वस्तू घेतली असेल तर रिटर्नसुद्धा तुम्हाला 100च रुपये येणार, 1 रुपयासुद्धा तुमचा कट होत नाही. आता ह्याच्यामध्ये थोडंसं काम असतं आपल्याला की पार्सल घ्या, बनवा, नंतर ते पार्सल रिटर्न करा. आता ह्या एवढा तामझाम आहेच, आता इतकं करावंच लागणार जर पैसे कमवायचे आहेत तर. आणि कमीत कमी तुम्ही रोज एका प्रोडक्टचा जरी व्हिडिओ बनवून टाकला ना तर मी सांगते तुम्हाला, तुम्ही महिन्याचे 10,000पेक्षा जास्त पैसे कमवू शकता. मी स्वतः 10,000, 12,000, 15,000 असं मला पेमेंट येतं. तर आत्तासुद्धा ह्या महिन्याचं पेमेंट मला 9,500 आलं होतं. ह्याच्या आधीच्या महिन्याचं मला 12,130 आलं होतं. त्याच्या आधी मला 8,000 का 9,000 आलं होतं. तर खूप छान पेमेंट येत राहतं. कंटिन्यू करायचं आहे. आज एक प्रोडक्टचं टाकलं, उद्या एक प्रोडक्ट तुम्हाला टाकायचं असं. आणि याच्यासाठी जास्त पैसे लागत नाही. आणि शक्यतो ॲफिलिएट जे आहेत ना तेच घ्यायचे. ॲफिलिएट म्हणजे ज्याला आपल्याला 10% कमिशन मिळतंय ना असेच प्रोडक्ट तुम्ही बाय करायचे आणि त्याचाच व्हिडिओ बनवायचा. 5%वाल्यांचं कसं आहे ना, तुम्हाला 5% म्हणजे खूप कमी पैसे भेटतात. मग 10%वाल्यांचे प्रोडक्ट आपण जास्तीत जास्त परचेस करायचे, रील बनवायचे, व्हिडिओ बनवायचे. आणि शक्यतो इन्स्टावरती जास्त ॲक्टिव्ह राहा, इन्स्टा आणि फेसबुकला. कारण की यूट्यूबला कसं असतं, यूट्यूबची ऑटोमॅटिक कमेंटमध्ये लिंक जात नाही तिथं, त्याच्यामुळे तिथून ऑर्डर येणं खूप कमी असतं. जर तिथं एक ऑप्शन असतो की तुम्ही पोस्टमध्ये लिंक शेअर करू शकता, पण व्हिडिओ बघणाऱ्या सगळ्यांनाच फक्त स्क्रॉल करायची सवय लागलेली असती. मग ती अकाउंट ओपन करा आणि कम्युनिटी पोस्ट कुठे चेक करा, तिथं लिंक कुठे चेक करा, हे एवढं करायचं म्हणलं ना त्यांना वाटतं इतका तामझाम करायचा, मग मी नाही करत असं वाटतं. त्याच्यामध्ये जर तुमचं इन्स्टा अकाउंट असेल तर इन्स्टामध्ये ऑटोमॅटिक लिंक जाते, तुम्हाला कोणाशी चॅट करायचं नाही, काय नाही, व्हिडिओ बनवायचा, लिंक शेअर करायची ऑटोमॅटिक जी काय असेल ती तुमच्या व्हिडिओ थ्रू. आणि मग जो पण तुमच्या व्हिडिओला कमेंट करेल त्याला ती ऑटोमॅटिक लिंक जाते. लिंक गेल्या त्याला डायरेक्ट DMमध्ये जाते. मग त्याला विचार पडतो ना, बाबा ह्याने एवढी मला DMमध्ये लिंक पाठवली तर चला ओपन करून बघूया. आणि जास्तीत जास्त ऑर्डर ह्या इन्स्टा थ्रूच येतात. मला सुद्धा जास्तीत जास्त ऑर्डर ह्या इन्स्टाच्या थ्रू येतात आणि इन्स्टाकडूनच मला पैसे जास्त येतात. यूट्यूबपेक्षा जास्त पैसे मला इन्स्टाकडून जे लिंक मी शेअर करते ना त्याचे येतात. तर तुम्हाला मला वाटते की हे एक गोष्ट समजली असेल की काम कसं करायचं आहे की बाबा. पण ह्याच्यासाठी तुमचं एक इन्स्टा अकाउंट असणं गरजेचं आहे. यूट्यूब नसलं तरी चालेल, काही फरक पडत नाही, पण कमीत कमी तुमचं इन्स्टा अकाउंट असणं गरजेचं आहे. आणि मी खात्री देते तुम्हाला, तुम्हाला चालू केल्या केल्याच व्ह्यूज येतील. कारण इन्स्टा हे एक असं आहे ना की टाईमपाससाठी लोकं वापरतात, फक्त स्क्रॉल करत राहायचं. एका टायमिंगला एका माणसाने एक तास जरी इन्स्टा ओपन केलं ना तर एका तासात तो एका मिनटाला एक रील बघतो, म्हणजे 60 मिनटामध्ये जवळजवळ 70-75 रील बघून होतात. तर त्याच्यामध्ये आपली रील जातेच आणि आपला व्हिडिओ हा व्हायरल होतोच. इन्स्टाचा व्हिडिओ व्हायरल होणार नाही याची अजिबात म्हणजे हेच ना, शक्यताच नाही. 101% व्हिडिओ व्हायरल होतो. मग तुमचा कोणताही कंटेंट असू द्या, तुमचा किती पण ब्लर व्हिडिओ असू द्या, काहीही असू द्या, फक्त तो योग्य पद्धतीने अपलोड करा आणि अकाउंट प्रोफेशनल ठेवावं लागतं. प्रायव्हेट अकाउंटला व्ह्यूज येत नाही. बरेच जण काय करतात माहिती आहे, प्रायव्हेट अकाउंट ठेवतात आणि रील टाकतात, त्याला काहीच फायदाच नाही. तुम्ही प्रायव्हेट कशाला, प्रोफेशनल केलं तरच ते पब्लिक होईल ना, सगळ्यांपर्यंत पोहोचेल. तर त्या रिलेटेड पण मी 2-4 व्हिडिओ इन्स्टासोबत मी इन्स्टा अकाउंट ओपन कसं करायचं, प्रोफेशनल कसं करायचं वगैरे वगैरे मी तुम्हाला शिकवणार आहे. त्याचे मी शूट पण करून ठेवलेत व्हिडिओ, पण मला सगळ्यात आधी तुम्हाला हा व्हिडिओ शेअर करायचा होता की meeshoसोबत काम करून. आता असं नाही की फक्त meeshoसोबत, तुम्ही कमेंट केल्या म्हणून मी meeshoसोबत तुम्हाला सांगितलं आहे, पण तुम्ही कोणत्या पण ॲपमधून बाय करू शकता. फ्लिपकार्टवरून घ्या, मिंत्रावरून घ्या, नायकावरून घ्या, कोणत्याही ॲपवरून घ्या, ते प्रोडक्ट घ्या, त्याचा व्हिडिओ बनवा आणि परत रिटर्न करा. पण meesho हे स्वस्तात मस्त असल्यामुळं जास्तीत जास्त 90% लोकांकडे meesho app आहे. जे मिंत्रा किंवा बाकीचे जे ॲप आहेत ना त्याच्यावरती इतके महाग असतात ना कपडे, साधा हा टॉपसुद्धा 600 आणि 700 रुपयाच्या खाली नसतो. मग सगळ्यांना असं म्हणजे मोठी लोकं तर घेतात, पण जे मिडल क्लास आहे ते विचार करतात की बाबा इतके महाग आहे मी कशाला घेऊ, हिनं काय पण दाखवले. तर शक्यतो जास्तीत जास्त meesho through जर तुम्ही काम करायचा प्रयत्न केला तर तुम्हाला जास्त कमिशन भेटेल असं मला वाटतंय. मी सुद्धा अजून मिंत्राचे वगैरे कोणताही हॉल व्हिडिओ टाकलेला नाही आहे, कारण खूप महाग भेटतात व असेल क्वालिटी असेल कपड्याला, पण परवडत नाही, परवडत नाही इतकं महाग, आणि इतकं महाग घ्यावंही वाटत नाही. कारण बायकांचं कसं असतं की तो ड्रेस 2 दिवसात, सॉरी 2 महिन्यात फाटला तरीही चालेल, पण नवीन नवीन कपडे पाहिजेत. एकच ड्रेस 2-3 वर्ष वापरायचं म्हणजे कंटाळा येतो त्यांना, तर तसं असतं. त्याच्यामुळे स्वस्तात मस्त आणि सारखं सारखं घ्यायचं बायका पसंत करतात. त्यांचं जी मेमरी आहे ना विचार करायची ती थोडीशी, आता आपली मी सुद्धा बाई आहे त्याच्यामुळे मला कळते बाबा समोरची विचार काय करत असेल, तिला कशा लेवलची कपडे पाहिजे, सो त्या लेवलचं मार्केटिंग तुम्हाला करायचं आहे. थोडक्यात काहीतरी हे मार्केटिंगच आहे. मार्केटिंग थ्रू तुम्हाला पैसे मिळत आहेत आणि खूप कमिशन भेटतं आणि भरपूर कमिशन भेटतं. तुम्ही रोज जरी एक रील टाकली ना तर तुमचं 10,000 कमिशन महिन्याचं फिक्स आहे. काहीही न करता फक्त लिंक शेअर करायचा, व्हिडिओ बनवायचा, होनेस्ट रिव्ह्यू द्यायचा, रिटर्न प्रोडक्ट करायचं, एवढ्यामध्ये तुम्हाला जर 10,000 रुपये भेटत असेल तर काहीच कमी आहे. कशालाच पाहिजे जास्त पैसे. 10,000मध्ये किती म्हणजे खूप असतं, 10,000 काही कमी रक्कम नसते. तर मला असं वाटतंय की जर तुमचं इन्स्टा, यूट्यूब, फेसबुक काही अकाउंट असेल तर एक अकाउंट ओपन करा, लिंक शेअर करा. आणि असं नाही की ही लिंक तुम्ही फक्त इन्स्टा फेसबुकवरती शेअर करू शकता, तुम्ही व्हॉट्सअपला शेअर करू शकता, जिकडे पाहिजे तिकडे तुम्ही लिंक कॉपी करून शेअर करू शकता. पण ती शेअर करण्याची एक पद्धत आहे, ती पद्धत तुम्हाला नीट बघावी लागेल की बाबा कसं शेअर करायचं आहे. तर चला, मी विश लिंकचा तर तुम्ही व्हिडिओ बघितला. मला असं वाटतंय की meeshoचा जे ॲफिलिएट प्रोग्राम आहे मार्केटिंगचा, तो त्याच्या थ्रू जास्तीत जास्त न जाता तुम्ही विशलिंक थ्रू जास्त जा. विशलिंक थ्रू गेला ना, तुमचं एक्झॅक्ट जो पे आउट असेल ना, तुम्हाला महिन्याचा म्हणा, 4 महिन्याचा, कधीचाही सगळा पे आउट तुम्हाला बघता येतो. ॲफिलिएट प्रोग्राममध्ये एवढं समजत नाही, जो हुशार आहे ना त्यालाच ते कळतं. मलासुद्धा पहिल्यांदा कळत नव्हतं, म्हणजे ती कशातून काय चाललं आहे, लिंक कशातून जाते हे काहीच कळत नव्हतं. आता मला थोडंसं कळायला लागलं आहे. तर मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ ॲफिलिएट मार्केटिंग याच्यावरतीच घेऊन येईल, म्हणजे ती कसं आहे थोडक्यात, लिंक कशी शेअर करू शकतो ह्याच्यावरती सांगेल. आता फक्त मी याच्यामध्ये तुम्हाला meesho थ्रू काम करण्यासाठी मोटिवेट केलेला आहे. नक्की करा, meesho थ्रूच काय कोणत्याही ॲप थ्रू करा, जिथून आता हे बघा जास्तीत जास्त आपण काय करतो, शॉपिंग ऑनलाईनच करतो, कारण बाहेर जाऊन दुकानातून शॉप करणं म्हणजे शॉपिंग करणं खूप कंटाळा येतो, बोर होऊन जातं. त्याच्यामुळे आपण घरी बसून आपल्याला जो पाहिजे तो कितीही वेळ स्क्रॉल करून एखादी वस्तू निवडू शकतो, तेवढं आपल्याला दुकानामध्ये निवडता येत नाही. त्यामुळे मला तर असं वाटतं की 99% लोक हे ऑनलाईन शॉपिंग करतातच, तुम्हीसुद्धा करता, काही ना काही घेत असाल तर फक्त त्या प्रोडक्टचा तुम्ही जे काही घेतलं आहे त्याचा फक्त व्हिडिओ बनवून टाकायचा, एवढंच काय ते काम आहे. तर चला, तुम्हाला समजलं असेल की meeshoसोबत काम कसं करायचं असतं. थोड्या दिवसानं meesho तुम्हाला स्वतः प्रोडक्ट प्रोव्हाइड करतं. meesho म्हणा, मिंत्रा म्हणा, सगळेजण. मला मिंत्राकडून सुद्धा कॉल आलेला होता की आम्ही आमचे तुमचे ब्रँड सॉरी काही ब्रँड पाचे कपडे पाठवू, तुम्ही त्याचा रील बनवा, असं मला सुद्धा आता येतात. आणि meeshoकडून तर मला आता काही प्रोडक्ट हे meesho फ्रीमध्ये देतं आहे, द्यायला लागले, कारण खूप दिवस माझा झाला आहे, 2 वर्ष कमीत कमी मी हे सुरू ठेवले, त्याच्यामुळे आता मला ते भेटते. आणि तुम्हालाही थोड्या दिवसांनी भेटेल, फ्रीमध्ये प्रोडक्ट भेटतात, त्याच्यानंतर तुम्ही ते प्रोडक्टही वापरू शकता आणि कमिशनही घेऊ शकता. फक्त तुम्हाला त्यांना ऑर्डर मिळवून द्यायचे आहेत आणि एका ऑर्डरच्या मागं 10% कमिशन घ्यायचं आहे. हे आपला जो काही आपलं काम आहे ना, हे असं काम राहतं. तर मला वाटतं हे सगळ्यांसाठी चांगलं आहे. आणि सगळ्यात जास्तीत जास्त हे हाऊसवाईफसाठी, ज्या घरातून बसून त्यांना 4 पैसे पाहिजे त्यांच्यासाठी एकदम ओके आहे, त्यामुळे तुम्ही करू शकता. तर चला, मी तुम्हाला समजावण्याचा प्रयत्न केला, समजले असेल अशी आशा करते. आणि पुढचा जो काही व्हिडिओ विशलिंकचा एकदा नक्की बघा व्हिडिओ, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळं क्लिअर कट कळेल. मला वाटतं ॲपलेटच्या थ्रू जाण्यापेक्षा ते तुम्ही नीट चेक करा. मी सुद्धा विशलिंक थ्रूच लिंक जास्तीत जास्त शेअर करते. ॲपलेट मार्केटिंगसोबत मी अजून इतकं काम केलेलं नाही आहे, 2-3 व्हिडिओमध्येच फक्त मी ॲपलेटच्या थ्रू लिंक शेअर केली. तर त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला नेक्स्ट ह्याच्यामध्ये घेऊन येईल की कसं राहतं लिंक वगैरे शेअर करायचं. तर चला, आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. आवडला असेल अशीच आशा करते. Bye bye.